Thane Lok Sabha मतदारसंघाचे मतदान सोमवारी पार पडल्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन्स घोडबंदर येथील न्यू होरायझन स्कूलमध्ये उभारलेल्या स्ट्राँग रूममध्ये सुरक्षित ठेवल्या आहेत. या स्ट्राँग रूममध्ये कोणतीही गडबड होऊ नये म्हणून सर्वपक्षीय उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी 24 तास खडा पहारा देण्यास सुरुवात केली. निवडणूक यंत्रणेची त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणा असली तरी सर्व पक्षाचे कार्यकर्ते न्यू होरायझन स्कूलवर डोळ्यात तेल घालून वॉच ठेवत आहेत. 4 जून रोजी मतमोजणी होणार असून तोपर्यंत कार्यकर्त्यांची करडी नजर राहणार आहे. राज्यात निवडणुकांचे 5 टप्पे संपताच मतदान झालेल्या ईव्हीएम मशीनच्या स्ट्राँग रूमवरून तक्रारी येण्यास सुरुवात झाली. सीसीटीव्ही अचानक बंद होणे, संवेदनशील भागात अज्ञात व्यक्तींच्या हालचाली तसेच येथील विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या घटना राज्यातील विविध भागात घडल्या होत्या. त्यांची पुनरावृत्ती ठाण्यात होऊ नये म्हणून मतदान यंत्रे ठेवलेल्या स्ट्राँग रूमचे सीसीटीव्ही प्रक्षेपण उमेदवारांच्या प्रतिनिधींनाच पाहता येणार आहे. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्देशानंतर जिल्हा प्रशासनाने ही मुभा दिली असून एकूण 64 सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत.